नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने येणारा प्रत्येक क्षण तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येवोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज खूप सुंदर असा विषय घेऊन आलेलो आहोत आपण. तर ज्यांचं ज्यांचं कुलदैवत आहे खंडोबा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, अजिबात वेळ न घालवता आपण विषयाला सुरुवात करूया, जी आपल्या व्हिडिओची खासियत आहे. तर ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी दर रविवारी करायची सेवा आहे ही. तर ही सेवा घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने केली तरीही चालते. तर त्यातील महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याकडे सर्वात प्रथम खंडोबाचे टाक असायला हवेत. तर खंडोबाचे टाक हे आपल्याला स्वामी समर्थ सेवा केंद्रातल्या ते जे स्टॉल असतात त्यामध्ये उपलब्ध होतात. हे आहेत खंडोबाचे टाक. आणि तर त्या टाकावरती आपल्याला दर रविवारी म्हणजे जे आपले महादेवाचे वार असतात त्या वारी केली तरीही चालते सेवा, पण शक्यतो आपल्याला ही सेवा रविवारीच करायची आहे. तर खंडोबाच्या टाकावरती आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. तर जलाभिषेक आपण मल्हारी सप्तशती जे ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये जे स्तोत्र दिलेलं आहे त्यांनी करू शकतो, किंवा कुंकुमार्चन हे जे पुस्तक आहे त्यामध्ये आपल्याला खंडोबाची नावे दिलेली आहेत, त्या नावाने आपण जलाभिषेक करू शकतो. किंवा नित्यसेवेमध्ये जे आपण महारुद्रमध्ये शंकराची सेवा करतो, शिवमहिम या स्तोत्राने जलाभिषेक करतो, तर त्या स्तोत्राने केला तरीही चालतो. आपल्याकडे जे उपलब्ध आहे त्या त्याने आपण जलाभिषेक करायचा आहे. किंवा आपण नुसतं आपल्याकडे कुठलंही पुस्तक उपलब्ध नसेल तर खंडोबाच्या नावाने जय जयकार करून आपण अभिषेक करू शकतो. तर हे आहे नित्यसेवेमधलं शिवमहिम स्तोत्र. आता जे कुंकुमार्चन कुलदेवता मान सन्मान हे पुस्तक आहे त्यावरती मी वेगळा व्हिडिओ करणार आहे, तर तो व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे, त्याविषयी पण मी माहिती लवकरच सांगणार आहे. तर जलाभिषेक झाल्यानंतर आपल्याला खंडोबाचे टाक आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. नंतर आपली जी हळद असते, जी आपण हळदी कुंकू ठेवतो मंदिरामध्ये, त्यातील हळद, त्या हळदीने पाच बोटाने आपल्याला हरिद्रामार्चन करायचं आहे. तर हे हरिद्रामार्चन आपण खंडोबाच्या एकशे आठ नावाने करायचं आहे. तर हे एकशे आठ नावे आपल्याला जे कुलदेवता मानसन्मान आहे त्या पुस्तकात उपलब्ध होतात किंवा तुम्हाला ऑनलाईन देखील मिळू शकतात. तर एकशे आठ नावं नसतील आपल्याकडे उपलब्ध होत तर खंडोबाच्या नावाने जय जयकार करून आपल्याला ते हरिद्रामार्चन करायचं आहे. नंतर ती जी हळद आहे ती आपण सेपरेट ठेवायची आहे आणि आपण रोजच्या रोज ती एकतर दुधामध्ये घरातली सर्वांनी घ्यायची आहे. हळद ही आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आहे. आणि रोजच्या रोज आपण जे हळदी कुंकू लावतो, आता कुंकुमार्चन आपण जेव्हा करतो श्रीयंत्रावरती तर ते कुंकू आणि खंडोबाच्या टाकावरती केलेलं हरिद्रामार्चन, ती हळद आपण रोजच्या रोज स्नान झाल्यानंतर जेव्हा आपण महाराजांना मुजरा करतो त्यावेळी लावून घ्यायचं आहे. आणि ही हळद आपण घरातल्यांनीच वापरायची आहे, असं आपण दर रविवारी करू शकतो. ही खूप महत्त्वाची सेवा आहे आणि ह्या सेवेला फक्त आणि फक्त पंधरा ते वीस मिनटं लागतात. ही सेवा घरातल्या पुरुषांनी केली तरी चालते, घरातल्या स्त्रीने केली तरीही चालते. त्यानंतर पुढची सेवा देखील खूप साधी आहे, ती आहे श्री मल्हारी सप्तशती या अतिशय अद्भुत ग्रंथाचं श्रवण करणे, पठण करणे. तर ही सेवा दोघांपैकी घरातील कोणीही केली तरीही चालते, पण शक्यतो घरातल्या कर्त्या पुरुषांनी मल्हारी सप्तशती पठण करावं असं गुरुमाऊली सांगतात. पण ज्या घरामध्ये वेळ नसेल कर्त्या पुरुषांना, त्यातील कर्त्या स्त्रीने केली तरीही चालते. आता जेव्हा तो ग्रंथ आपल्या हातात येतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की तो किती अद्भुत आहे आणि त्याच्या प्रत्येक अध्यायाची किती छान प्रचिती आहे. आणि तो ग्रंथ पठण केल्यानंतर आपल्याला शेवटी कळतं की त्या अध्यायाचे आपल्याला काय काय फलप्राप्ती होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे घरात जर तुम्हाला तुमच्या मुलांविषयी शैक्षणिक बाबतीत आणखीन कुठल्या भवितव्याबाबतीत चिंता असेल तर ती चिंता खंडेराया दूर करतात. कारण त्याच्यामध्ये आहे बघा, घरात असता पुत्र चिंता ही मल्हारी सप्तशती वाचता चिंता मिटेल सर्वांची. कोणतीही चिंता तुमच्या मुलांच्या भवितव्याबाबतीत राहणार नाही. इतका प्रभावी तेजोमय ग्रंथ आहे श्री मल्हारी सप्तशती. आठवड्यातून फक्त एकदा हा ग्रंथ पठण करायचा आहे, त्याला फक्त एक तास हा वेळ लागतो. आणि तुमच्या जर घरामध्ये काही खूप मोठ्या अडचणी असतील, विवाह जमत नसतील किंवा आणखीन काही अडचणी असतील ना, तर संकल्पसहित मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं अकरा किंवा बावीस वेळेस जर तुम्ही पाठ केले तर ते संकल्प सहित केलेल्या सेवा पूर्ण होण्याच्या अगोदर तुमच्या ज्या काही चिंता असतील, काळज्या असतील, आणखीन बऱ्याच गोष्टी असतात, संसारिक अडचणी असतात, तर त्या दूर होण्यास मदत होते. हा खूप खूप प्रभावी अनुभव आहे. त्यामुळे मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं दर रविवारी अवश्य अवश्य पठण प्रत्येक घरात व्हावं ही कळकळीची विनंती आहे. म्हणून हा छोटासा व्हिडिओ आहे. चला आपण आज रेसिपीमध्ये काय काय बनवलं आहे ते पाहूया. तर आपण आज अतिशय सुंदर चविष्ट असं हिरव्या वाटणातलं वांगं बनवलं होतं, कारण काटेरी गावरान वांगे मला मिळाले होते. भरपूर काटे आहेत, वांग्याला हातसुद्धा लावू देत नाही आहेत. तर त्यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण, खोबरं, जिरे आणि थोडेसे शहाजिरे आणि दोन लवंगा, भरपूर कोथिंबीर अगोदर मिक्सरला फिरवून घेतलं. नंतर त्यामध्ये घातलं आपण शेंगादाणे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालून परत एकदा फिरवून घेतलं. आणि वांगे जे आहेत त्याचे जमेल इतके काटे काढले आणि चार त्याचे काप करून घेतले, म्हणजे आपल्याला त्यामध्ये मसाला भरता यावा.
नंतर तो जो मिक्सरला वाटलेला मसाला आहे तो एका ताटात काढून घेतला. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतला, हळद घातली आणि छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता बऱ्याच ठिकाणी कांदा परतून त्यामध्ये वांगं घातलं जातं, विविध पद्धती आहेत, पण मला ही थोडीशी सोपी वाटते, पटकन होणारी वाटते, पण तितकीच चविष्ट पण आहे, कारण भरपूर गोष्टी करायच्या असतात. आम्ही ग्रामीण भागातले लोकं आहोत, आम्हाला तीन वेळेस वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, त्यामुळे मग जे पटकन होईल, चविष्ट होईल याकडे माझा कल असतो. पण ते छानच होतं हे वांगं ह्या पद्धतीनं केलेलं, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेले. वांग्यामध्ये सगळा मसाला भरून घेतला, मस्त कढईमध्ये जिरी मोहरी आणि हिंगाची फोडणी करून त्यामध्ये भरलेले वांगं घातलं आणि जो राहिलेला मसाला आहे तो देखील घालून घेतला. आणि आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे वांग्याच्या भाजीमध्ये किंवा कुठल्याही भाजीमध्ये, जेव्हा तुम्ही पाणी ॲड करताना तेव्हा ते शक्यतो गरम पाणी ॲड करायचं आहे, कारण त्यांनी चव छान येते आणि त्याचं टेक्स्चर जे वेगळंच तेल वगैरे येतं भाज्यांना, आणि त्यानंतर जी आपली भाजी असते ना ती लवकर शिजण्यास पण मदत होते. गावरान वांगे ताजेच आहेत, त्यामुळे शिजायला वेळ लागणार नाही. आणि मी ताट ठेवलं, ताटामध्ये पाणी ठेवलं आणि ते गरम झालेलं पाणी खाली शिफ्ट करत गेले. मंद आचेवर छान ही भाजी शिजवून घेतली. अगदी पाच ते सात मिनिटामध्ये मस्त आपलं हिरव्या वाटणातलं वांगं तयार झालं. घमघमाट सुटला होता घरामध्ये. आता आपण एक इंटरेस्टिंग रेसिपी केली, तर त्यासाठी काय केलं, एक मोठा कांदा पातळ पातळ काप करून घेतला, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि त्याचे जे सगळे पदरं आहेत कांद्याचे ते सगळे सुट्टे करून घेतले. त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट, आलं लसूण, नंतर भरपूर कोथिंबीर आणि एक वाटी घातलं बेसन. सगळं आपण छान मिक्स केलं आणि कडकडीत तेलाचं मोहन घातलं. तुमच्या लक्षात आलंच असेल हे कशाचं बॅटर आहे, तर हो, हे आहे पकोड्याचं बॅटर, म्हणजे कांदा पकोड्याचं बॅटर. पण हे आपण तळणार नाही आहोत, अगदी एका चमच्याच्या तेलामध्ये आपण हे पकोडे केलेले आहेत. तर नुकतंच माझ्या घरामध्ये एअर फ्रायचं आपण स्वागत केलेलं होतं एक जानेवारीच्या व्हिडिओमध्ये, तर त्या एअर फ्रायरमध्ये मी आज पकोडे केलेले आहेत. अतिशय सुंदर असा एक्सपिरियन्स होता, कारण जेव्हा आपल्याला काही खाई खाण्याची किंवा करण्याची क्रेविंग होते ना, मग त्यावेळेस तेला तुपाचा जास्तीचा वापर करायला नकोसं वाटतं, मग त्यावेळेस त्या गोष्टी करायच्या राहून जातात. पण आता ही टेक्नॉलॉजी नवीन आल्यामुळे की नाही, आपल्याला आता आपल्याला जेव्हा काही खायची इच्छा होईल, करायची इच्छा होईल, तेव्हा आपण अगदी कमीत कमी तेलामध्ये त्या गोष्टी करू शकतो बरं का. तर सुंदर असा अनुभव आहे एअर फ्रायरचा. छान असं मस्त ते पीठ मी मळून घेतलं किंवा तिंबून घेतलं, भिजवून घेतलं. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या त्याला शब्द आहेत. थोडं थोडंसं पाणी घातलं आणि ह्या पद्धतीचं मला बॅटर हवं होतं, जास्त पातळ नाही, जसं आपण तेलामध्ये पकोडे तळतो तितकं पातळ मला नको होतं. थोडंसं मी घट्टसर ठेवलं आणि त्याच्यामध्ये आपण तेलाचं मोहन घातल्यामुळे ते छान असं त्याला जाळीदार होण्यास मदत होणार आहे हे पण माहिती होतं. एअर फ्रायरचं जे पॉट आहे किंवा त्याचं जे ड्रॉवर आहे किंवा त्याला काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा बरं का. तर त्यामध्ये आपण बटर पेपर घालून घेतला आणि मला जरासं वाटलं की बॅटर ओलं आहे म्हणून मी बटर पेपरला थोडंसं ऑइल ग्रीस केलं, कारण खाली चिकटू नये म्हणून. आणि मस्त असे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ते पकोड्याचं बॅटर त्यामध्ये असं थोडंसं अंतर ठेवून मी ठेवत गेले, कारण तेल घातलेलं आहे आपण त्यामध्ये मस्त असं कडकडीत, त्यामुळे त्याचा आकार मोठा होईल असं मला वाटत होतं, त्यामुळे थोडं दूर दूर केलं आणि सर्व ते पकोड्याचं बॅटर आपण त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि हे जे एअर फ्रायर होतं ना ते मी प्रीहीट करून घेतलं नव्हतं, कारण पकोड्यांना जास्त वेळ लागणार नाही असं मला वाटलं होतं. आपण बऱ्याचशा थोडेसे हेवी गोष्टी करतो त्यावेळेस ना ते एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर प्रीहीट करावं लागतं, पण आज केलं नव्हतं. आणि तसंच मी ते सर्व मिश्रण घालून घेतलं आणि ब्रशनी थोडं थोडंसं असं बूंद बूंद तेल लावून घेतलं, कारण अन्याय नको त्या पकोड्यांवर, कारण अजिबातच तेल नाही आहे म्हटल्यानंतर ते पण काय म्हणतील ना बिचारे पकोडे ते, त्या कारण आपण त्याला तेलात तळतो. तर त्यानंतर एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसच्या टेम्परेचरवरती मी त्याला एक वीस मिनटाला अगोदर सेट केलं, नंतर एकदा चेक केलं आणि परत मी त्याचं मिनिट्स कमी केले आणि मला ते अगदी दहा मिनटाच्या आत छान असे पकोडे तयार मिळालेले आहेत. सुंदर कुरकुरीत झाले, वरचा कांदा थोडासा आपल्याला ब्राऊन झाल्यासारखा दिसतो, पण आत ते छान भाजले जावेत असं वाटलं मला, म्हणून मी ते एक दोनदा चेक करूनच परत पूर्ण त्याचं टायमिंग होऊ दे. तर कढी केली होती आणि त्यासोबत पकोडा, भरलेलं वांगं आणि बाजरीची भाकरी केली होती. असा साधासुद्धा मेनू केलेला होता बरं का मी आज. तर असा हा आजचा व्हिडिओ आहे. काही जरी आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा, तुमचं एक लाईक मला खूप आनंद देऊन जातं. आणि सेवा आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. काही जरी शंका असतील तर त्याबद्दल देखील कमेंट करा आणि सेवा नक्की करा. खूप प्रभावी सेवा आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ केलेला आहे. चला आता परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन सेवेसोबत, नवीन छान छान रेसिपीजसोबत आणि नवीन शॉपिंगसोबत. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत नमस्कार.